विसाव्या शतकात प्रत्येक देशाला स्पेस रिसर्चमध्ये स्वतःचं नाव मोठं करायचं होतं. त्यात अनेकांना यशही मिळालं, पण या यशाची एक काळी बाजूही होती. या स्पर्धेत पुढे जाण्यासाठी उत्सुक असलेले देश घाईमध्ये होते आणि म्हणूनच अनेकदा त्यांच्याकडनं अनेक चुकाही झाल्या. या चुकांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला. अशीच एक गोष्ट आहे ॲस्ट्रॉनॉट vladimir komarov यांची, जो स्पेस मिशनमध्ये जिवंत जाणारा पहिला अंतराळवीर ठरला. काय होती त्याची गोष्ट या व्हिडिओमध्ये सांगते. vladimir komarov यांचा जन्म सोळा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजीचा सोव्हिएत युनियनच्या मॉस्को इथं झाला. त्यांचे वडील मजुरी करायचे. कोमारोवला लहानपणापासूनच उड्डाणं आणि यंत्रांची आवड होती. दुसऱ्या महायुद्धादरम्यान त्यांनी सोव्हिएत हवाई दलामध्ये प्रवेश मिळवला आणि लढाऊ पायलट म्हणून ट्रेनिंगही घेतली. त्यांच्या कौशल्यामुळं आणि समर्पणामुळं त्यांना स्पेस मिशनच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये निवडण्यात आलेलं. एकोणीसशे चौसष्ट मध्ये त्यांनी वोस्कोत फर्स्ट या मोहिमेत भाग घेतला होता, जिथे ते तीन अंतराळवीरांसहित पहिल्या अंतराळ मोहिमेचा भाग बनले होते. यामुळे त्यांचं नाव स्पेस रिसर्चमध्ये अग्रस्थानी आलं. एकोणीसशे चौसष्ट मध्ये सोव्हिएत युनियनच्या कम्युनिस्ट सरकारच्या स्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण होणार होती. हा खास प्रसंग साजरा करण्यासाठी तत्कालीन राष्ट्रपती लिओनिद ब्रेझनेव यांनी एक मोठी अंतराळ मोहीम आखायचं ठरवलं. त्यांनी सोयूज फर्स्ट आणि सोयूज सेकंड ही दोन अंतराळ यानं पाठवायचा प्लॅन बनवला. पण इथे एक मोठी अडचण होती. ज्या तारखेला ही यानं उड्डाण करायची ठरवली होती तेव्हा ती यानं अंतराळात जाण्यासाठी रेडी नव्हती. युरी गागारिन आणि इतर टेक्निशियन्सनी यानांची तपासणी केली, पण त्यांना साफ दिसत होतं की यामध्ये काहीतरी गडबड आहे. पण ब्रेझनेव हे तेव्हाचे जगातले सर्वात ताकदवर देशाचे लीडर होते आणि त्यांना ही अडचण समजावणं अवघड होतं. युरी गागारिन यांनी हिंमत करत ब्रेझनेव यांना विनंती केली की ही मोहीम पुढे ढकलण्यात यावी. यासाठी त्यांनी एक दहा पानांचा रिपोर्ट बनवला, ज्यामध्ये यानातल्या दोनशे तीन त्रुटींचा उल्लेख होता आणि तो रिपोर्ट त्यांच्याकडे सादर केला. पण तो ब्रेझनेव यांच्यापर्यंत पोहोचलाच नाही. आता काय, सोयूज फर्स्ट मधनं अंतराळात जायचं होतं. दुसऱ्या दिवशी सोयूज टू मधनं आणखी दोन अंतराळवीर जाणार होते. प्लॅन असा होता की अंतराळात ही दोन्ही यानं एकमेकांना जोडली जाणार होती आणि मग सोयूज सेकंड मधनं तिघही अंतराळवीर परत पृथ्वीवरती येणार होते. पण सगळं इतकं सोपं नव्हतं, कारण यानात मोठी गडबड होती. एकोणीसशे साठच्या दशकात सोव्हिएत युनियन आणि अमेरिका यांच्यात जबरदस्त स्पेस रेस सुरू होती. ही फक्त टेक्नॉलॉजीची लढाई नव्हती, तर पॉलिटिकल आणि आयडिओलॉजिकल सुपेरियरिटी दाखवण्याची देखील हा खेळ होता. युरी गागारिन यांनी एकोणीसशे एकसष्ट मध्ये पहिलं अंतराळ मिशन यशस्वी केलं होतं. त्यामुळे सोव्हिएत युनियनला आपलं वर्चस्व कायम ठेवायचं होतं. सोव्हिएत राष्ट्रपती लिओनिद ब्रेझनेव यांना कम्युनिस्ट पक्षाचे लीडर म्हणून अमेरिकेला मागे टाकायचं होतं. या सगळ्यामुळं त्यांचा या मोहिमेसाठी हट्ट होता.
युरी गागारिन हे पहिले अंतराळवीर, हे कोमारोव यांचे जवळचे मित्रही होते. गागारिन यांनी कोमारोव यांना या धोकादायक मोहिमेतनं माघार घ्यायला सांगितलं होतं, पण कोमारोव यांना माहिती होतं की आपण गेलो नाही तर गागारिन यांना यानात पाठवलं जाईल, कारण या मोहिमेवरती जो जाईल त्याचा जीव जाणार हे निश्चित होतं. तेवीस एप्रिल एकोणीसशे सदुसष्ट रोजी मध्यरात्री सोयूज फर्स्ट हे यान सोडण्यात आलं. हवेत झेपावल्याबरोबरच लगेचच या यानाला अनेक समस्या सुरू झाल्या. सोलर पॅनल उघडू शकलं नाही, शिवाय कंपास आणि कम्युनिकेशन सिस्टमही फेल गेली. कोमारोव हे या परिस्थितीतही शांत होते. त्यांनी पृथ्वीवरच्या नियंत्रण केंद्राशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क होऊच शकला नाही. सोयूज फर्स्टचे पृथ्वीवरती परतणं हे सर्वात धोकादायक टप्पा होता. कोमारोव यांना यान पृथ्वीवरती परत आणण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्यांनी पॅराशूट वापरायचं ठरवलं, पण ऐनवेळी तेही उघडलं नाही आणि त्यांचं यान हे थेट जमिनीवरती कोसळलं. हा अपघात इतका भयानक होता की कोमारोव यांचा मृतदेह ओळखणंही कठीण झालं होतं. जळून खाक झालेल्या त्यांच्या मृतदेहाचा कोळसा सापडला. अशा प्रकारे या एका हुकुमशहाच्या हट्टामुळे एका अंतराळवीराला आपला जीव गमवावा लागला. हा अपघात स्पेस रिसर्चच्या इतिहासातला पहिला मृत्यू होता, ज्याने सोव्हिएत स्पेस रिसर्च प्रोग्रामच्या काळ्या बाजूवरती प्रकाश टाकला. ही स्टोरी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशा स्टोरीसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनल पाहत रहा.